अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भारतीय स्वातंत्र्याचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटात शहर व तालुक्यात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पोलीस परेड मैदानावर प्रांत अधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार ऋषिकेश शेळके, नायब तहसीलदार राजेंद्र यादव, विष्णू बुट्टे, शेख DYSP Ramdas Ingawale, police निरीक्षक अजित सिंदकर यांचे सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रांताधिकारी काळबांडे यांना पोलीस दल व गृहरक्षक दल यांनी मानवंदना दिली. नगरपालिका प्रांगणामध्ये पालिका मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी पालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. विविध सेवाभावी संस्थांमध्ये झेंडा फडकवण्यात आला. शहरामध्ये जिलेबी स्टॉल उभारले होते. सर्वत्र देशभक्तीपर गीताने सर्व आसमान गजबजून गेला होता. महागाव, नेसरी, हलकर्णी, कडगाव, भडगाव, नूल, बटकनंगले, हिटणी, वडरगे, बड्याचीवाडी, कौलगे, बसरगे, हरळी इत्यादी वगैरे ग्रामपंचायतीमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. शालेय मुलांनी वाद्यांच्या गजरात प्रभात फेरी काढून आनंद द्विगुणित केला. कागल येथे होमगार्ड कार्यालयाचा प्रवेश संपन्न. कागल येथे शाहू स्टेडियम येथे गृहरक्षक दलाचे होमगार्ड कार्यालय सुरू केलं आहे. कार्यालय प्रवेश शुभारंभ 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी करण्यात आला. या नूतन कार्यालयास कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी अजय पाटणकर, कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक जितेंद्र लोहार यांनी सदिच्छा भेट दिली. गृहरक्षक दलाचे प्रभारी तालुका समुपदेशक अधिकारी कृष्णा पाटील व फलटण नायक दिलीप पसारे यांच्या हस्ते उपस्थिती अतिथी मान्यवरांचा बुके देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन गृहरक्षक दलाचे जवान संजय घाटगे यांनी केले. लिपिक विश्वजित वरक, कृष्णात गोंधळी, सचिन कांबळे, सूरज कांबळे, अविनाश पाटील, शामराव पाटील आदीसह जवान उपस्थित होते. यावेळी गृहरक्षक दलाच्या जवानांनी संचलन केलं होतं. कागल येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आणि शाहू स्टेडियमवर 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजास मानवंदना देण्यात आली. नगरपालिकेच्या प्रांगणात मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर, कागल शहरातील गैबी चौक येथे सफाई कर्मचारी सुनीता माणिक कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, संजय चित्री, अजित कांबळे, बच्चन कांबळे, पंडोपंत वाळवेकर, नगर अभियंता सुनील माळी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, शहानूर पखाली, दिनेश तिवारी, सुरेश रेळेकर, BA माळी, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पंचायत समिती येथे गट विकास अधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी कुलदीप बोंगे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शाहू कारखाना प्रांगणात संचालक बॉबी माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, सेक्रेटरी विष्णू जत्राटे, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संताजी घोरपडे कारखाना चेअरमन नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शासकीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमाचं प्रदर्शन केलं. पोलीस, NCC, NSSचे विद्यार्थी, होमगार्ड यांनी संचलन करून मानवंदना दिली. या संचलनामध्ये कागल नगरपरिषदेचे अग्निशामक दल, रुग्णवाहिका ही वाहने सहभागी झाली होती. कार्यक्रमास निवडणूक नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी बर्गे, अर्चना कुलकर्णी, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, मंडल अधिकारी कुलदीप गौंडी, मुख्याधिकारी अजय पाटणकर, माजी नगरसेवक, पोलीस कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी, विविध शाळांचे शिक्षक, शासकीय सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संताजी घोरपडे कारखाना चेअरमन नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. राजे विक्रमसिंह घाटगे बँक न्यायालय, श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, यशवंतराव घाटगे हायस्कूल, जवाहर नवोदय विद्यालय, DR Mane महाविद्यालय, दूधगंगा विद्यालय, Holiday English school, Blossom English medium school यांच्यासह विविध संस्थांमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवराजच्या कर्मवीर गुणवंत शिक्षक पुरस्कार क्रीडा शिक्षक प्राध्यापक जयवंत पाटील तर कर्मवीर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्काराचे संदीप शिंदे मानकरी. गडहिंग्लज येथील कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्था व शिवराज विद्यासंकुल गडहिंग्लज यांच्या वतीनं देण्यात येणारा कर्मवीर गुणवंत शिक्षक पुरस्कार क्रीडा शिक्षक प्राध्यापक जयवंत पाटील यांना तर कर्मवीर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्कार संदीप शिंदे यांना जाहीर करण्यात आला. सदरचा पुरस्कार सोहळा 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी शिवराज विद्या संकुलाच्या प्रांगणात 5 वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान शिवराज विद्यासंकुलनाचे अध्यक्ष किसनराव कुराडे हे भूषवणार असून संस्थेचे उपाध्यक्ष KG Patil, JY Bardeskar यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. शाल, स्मृतिचिन्ह व मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे व प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी दिली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता पाहत रहा DBC live news.